ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक.
रक्ताच्या नात्याला काळीमा, जमिनीच्या वादातून चुलत्यांचं मुंडकं धडावेगळे करून प्रेत फेकले विहिरीत, काका पुतण्या जेरबंद. रक्ताच्या नात्यात असलेल्या चुलत पुतण्यानेच चोरटे आल्याचा बनाव करत विहिरीकडे नेऊन जमिनीच्या वादातून 65 वर्षे चुलत्याचा कोयत्याने धडावेगळे मुंडके छाटून खून करून मृतदेह विहिरीत फेकल्याप्रकरणी चिंचाळा, तालुका पैठण येथील दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 8 दिवसानंतर मोठ्या शिताफीने जेरबंद केल्याची घटना शनिवार दिनांक 17 रोजी घडली आहे. यांतील कृत्य क्राईम पेट्रोल मालिका पाहूनच सुचल्याचं आरोपीने सांगितलंय. अटक करण्यात आलेल्या या दोघांना पैठणच्या न्यायालयाने 5 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. यासंबंधी अधिक माहिती अशी की नामदेव एकनाथ ब्रह्मराक्षस, वय 65 वर्ष, राहणार चिंचाळा, तालुका पैठण, हल्ली मुक्काम छत्रपती संभाजीनगर, हे गेवराई, जिल्हा बीड येथील कनिष्ठ न्यायालयातून लिपिक म्हणून सेवानिवृत्त झाले होते. त्यांची चिंचाळा, तालुका पैठण शिवारात जमीन गट क्रमांक 121 मध्ये 57 गुंठे जमीन असून ते सेवानिवृत्तीनंतर गावाकडे शेतात घर बांधण्याच्या इराद्याने पत्नी समवेत मंगळवार दिनांक 6 रोजी आपल्या गावी भावाकडे आले होते. 2 दिवस त्यांनी घर बांधण्याची जागा नक्की करून परत छत्रपती संभाजीनगरला जाण्याचा बेत आखला होता. मात्र शुक्रवार दिनांक 9 रोजी पहाटे 3 वाजेच्या सुमारास त्यांचा खून करून प्रेत त्यांच्याच विहिरीत टाकून देण्यात आले होते. सकाळी भाऊ व त्यांची पत्नी झोपेतून उठल्यानंतर त्यांना नामदेव बेपत्ता असल्याचं दिसून आले. यावेळी भाऊ व पत्नीने नामदेव ब्रह्मराक्षस यांचा शोध घेतला असता त्यांना स्वतःच्याच शेतातील विहिरीत मुंडके विहिरीत मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याचं दिसले. पाणी उपसल्यानंतर उशिरा मुंडके विहिरीच्या तळाशी सापडून आले होते. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या मारेकऱ्याचं नाव बाबासाहेब सखाराम ब्रह्मराक्षस, वय 33 वर्ष व आबासाहेब सखाराम ब्रह्मराक्षस, वय 30 वर्ष अशी आहे. MH news चॅनलसाठी शौकत पठाण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.